थांबा, स्क्रोल करण्याआधी ही महत्त्वाची बातमी बघून जा. जर तुम्ही कुठे बाहेरगावी फ्लाईटने वीस नोव्हेंबरला फिरायला जाण्याचा प्लॅन करत असाल तर तुम्हाला जाता येणार नाहीये, कारण वीस नोव्हेंबरला सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ हे तब्बल सहा तासांसाठी बंद राहणार आहे. आता airport बंद राहण्याचं कारण म्हणजे धावपट्टीची दुरुस्ती केली जाणार आहे. शिवाय धावपट्टीवरील लाईट्स, marking आणि drainage सिस्टमची तपासणी यांचा यामध्ये समावेश असणार आहे. पावसाळ्यानंतर विमानतळावरील दोन्ही धावपट्ट्यांची दुरुस्ती करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. या कालावधीत उड्डाण वेळापत्रक आणि कर्मचाऱ्यांची योग्य व्यवस्था करण्यासाठी विमानतळ व्यवस्थापनानं सहा महिन्यांपूर्वीच याची कल्पना सर्व विमान वाहतूक कंपन्यांना सुद्धा दिली होती, जेणेकरून प्रवाशांना कोणत्याही त्रासाला सामोरं जावं लागणार नाहीये. कारण Mumbai विमानतळ हवाई सुरक्षितता आणि सुरक्षेची निगडीत सर्वोच्च दर्जा राखते असं एका अधिकाऱ्याने सुद्धा म्हटलंय. त्यामुळे जर तुमचे मित्रमैत्रीण किंवा नातेवाईक कुठे फ्लाईटने जाण्याचा प्लॅन करत असतील तर त्यांना ही रील नक्की शेअर करा.